वर लावला होता अगरबत्तीचा पुडा, आनंद आरोलकरांचे नाव सांगते, त्यांच्या नावाने भरला हिरवा चुडा.
चंदनाचा पाट चांदीचे ताट, चंदनाचा पाट चांदीचे ताट, त्याच्यामध्ये सोन्याचं निरायण, त्याच्यामध्ये तुपाची वात, सखाराम तांडेचे नाव घेते पूजेचा थाट. हं? बस झालं ना.
समुद्राच्या किनारी लावले केळी, लक्ष्मणरावांचे नाव घेते संध्याकाळच्या वेळी. आजगरात माजघर, माजघरात स्टूल, स्टुलार घड्याळ, घड्याळात वाजला एक, लक्ष्मणरावांचे नाव घेते गोवेकरांची आहे मी लेक.
माहेर सोडले सासर जोडले, आनंदरावांसाठी आईबापांना सोडले.
त्याच्या पिंडीवर बेल घातला वाकून आणि केशवरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
तुपात नाजूक चमचा, लक्ष्मणरावांचे नाव घेते आग्रह तुमचा.
खणखण कुदळी मनमन माती, उभारले भीती, आकाबाईच्या पोटी जन्मले राम, राम नाही म्हटले नाव नाही घेतले, शरभर सुपारी फोडू कशी, पायात झंजरी चालू कशी, प्रेमानंद रावांचे नाव घेते एकादशी दिवशी.
दारी होती तुळस,
त्याला घालू पळी पळी पाणी.
आंबा हो. दारी होती तुळस, तिला घालत होते पळी पळी पाणी. आधी होती आईबापाची ताणी, मग झाली अमितरावांची राणी.
लाल फणी गुलशल वेणी, लाल फणी गुलशल वेणी, अशी अनिता दिसते शाणी, आनंदरावांच्या रागाचा करीन मी पाणी.
पिंडीवर बेल घालते वाकून, सखाराम तांडेचे नाव घेते सर्वांचा मान राखून. सात त्यावर ठेवली परात, सखाराम बसले दारात, तर जाऊ कशी मी घरात. <laughs>
लाल मणी सोडले तोडले, काळे मणी जोडले, दिगंबररावांच्या नावासाठी ग माहेर मी सोडले.